संमेलन. उपघटक प्रश्ननिर्मिती गटकार्य. गटाचे नाव राष्ट्रमाता जिजाऊ गट. प्रश्नस्तर निम्नस्तर उच्चस्तर. वस्तुनिष्ठ प्रश्न ज्ञानावर आधारित. भारताचे राष्ट्रीय फूल कोणते? दुसरा प्रश्न आहे पांढऱ्या फुलांची नावे सांगा. तिसरा प्रश्न आहे माहीत असलेल्या फुलांची नावे सांगा. आकलनावर प्रश्न आहे चित्र दाखवून दिलेल्या चित्रामध्ये कोणती कोणती फुले तुला दिसत आहेत? या चित्रात कोणकोणती फुलं झाडे दिसत आहेत? दृष्टिकोनावर प्रश्न आहे बागेतील फुलांच्या संगोपनासाठी काय काय उपाययोजना करता येतील ते सांग. नंतर दुसरा प्रश्न आहे फुलांचे उपयोग सांगा. आता अभिरुचीवर आहे तू जर फूल झाला तर, हे थोडं त्याला पाच ते सहा ओळी सांगायचंय. तू जर फुल झाला तर तुला तू काय करशील, किंवा फूल जर तुझ्या सोबत बोलू लागले तर तर ते तुझ्यावर काय बोलतील, तो त्याच्या मनातील अभिवृत्ती ते स्पष्ट करेल. आता पुढचं मॅडम सांगतील.
मॅडमनी गटाचं नाव पण जाहीर केलेलं आहे, उपगट वगैरे सांगितलंय. त्यानंतर आपण प्रश्ननिर्मितीमध्ये अभिरुची प्रकार आहे, तर अभिरुची म्हणजे त्याची आवड. मग आपण त्याला त्याच्या आवडीप्रमाणे फुलांची नावे सांगा किंवा तुझ्या आवडीचा फुलांचा रंग किंवा पांढऱ्या रंगाची फुले कोणकोणती आहेत निसर्गामध्ये त्याची माहिती मिळव किंवा नावे सांग. आणि पुढचा आहे दृष्टिकोन. तर दृष्टिकोनामध्ये फुलांचे संगोपन तू कसे करशील, म्हणजे फुलांचं जतन किंवा फुलांचं पालन पोषण कसं करशील तू, किंवा निसर्गाप्रती तू कसा आदर करशील. आणि योग्य समर्पक शब्द द्यायचे, फूल, झाड, बाग असे काही असतील पा. आता लघोत्तरी प्रश्नामध्ये निसर्गातील फुलझाडांची माहिती मिळव किंवा तुझ्या आवडीच्या फुलांविषयी माहिती मिळव, किंवा आता तू विविध कार्यक्रमामध्ये कोणत्या कोणत्या फुलांचा उपयोग करतोस, तुझ्या आवडीची फुलं कोणती. अभिवृद्धीमध्ये पा विविध पाना फुलांचा संग्रह कर किंवा विविध पाना फुलांचे सौंदर्यकृती तयार कर आणि पाना फुलांचे तोरण बनव किंवा पाना फुलांचे नक्षीकाम जसे तुला बनवता येतील आवडीच्या फुलांप्रमाणे पानांपासूनही आणि फुलांपासूनही नक्षीकाम जर आपण करायला घेतलं तर मुलं एक एक तासभर तरी ते नक्षीकामापासून म्हणजे दूर जात नाहीत आणि खूप आवड त्याच्यामध्ये निर्माण करतात. असं निसर्गाप्रती प्रेम, पर्यावरण संरक्षण आणि निसर्गाशी समरस होणं यातून ही क्षमता निश्चित या ठिकाणी आपल्याला वाढीस लागण्यास म्हणजे मदत होते.
दृष्टिकोनामध्ये आणखी एक प्रश्न विचारता येईल की फुलां झाडांची कळी का तोडू नये? मग तो सांगेल ना की ती उमलली नाही, हा उमलली नाही, उमलल्यावर तोडावी.
ही संवेदनशीलतेमुळे आपण प्रश्न निसर्गाप्रती, बरोबर, निसर्गाप्रती संवेदनशीलता एक महत्त्वाचा भाग आहे पहा. जसं प्राण्यांवर प्रेम करा, फुलझाडांवर प्रेम करा किंवा फुलझाडं तोडू नका, कळ्या तोडू नका. संवेदनशील भावना ही आपण पूर्व प्राथमिक गटामध्ये किंवा प्राथमिक विभागामध्ये जास्त मुलांच्या मध्ये मूल्याची रुजवण करू शकतो. अशा पद्धतीने छोटेखानी आम्ही सादरीकरण केलेले. सर्वांनी ऐकून घेतल्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद.
चला आपल्या.